हॅलो, नमस्ते, मी Mukta. स्वागत आहे तुमचं माझ्या आणखी एका व्हिडिओमध्ये. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे माझ्या घराच्या बाहेरची साईड. तर चला तर मग, हे मेन दरवाजा आहे जो तुम्ही अगोदर बघितला ते, आणि ही तिथलीच खिडकी आहे ज्याच्यावर हा मनी प्लांट असा आपला पसरलेला आहे. तो एकदम हिरवागार असतो कायम, तो कधी सुकत नाही. आणि हा पाठीमागचा एरिया आहे, तिथे खिडकीमध्ये सीताफळाची झाडं आहे, तिथून पण खूप छान हवा येते. आणि आपल्या इकडं बाहेर जे झाडं आहे बघा जास्वंदाचे, त्यांना कळ्या लागलेल्या आहे 2 2 4 4 असं खूप सारं झाडाची रोपे मी लावून ठेवलेली आहे दारासमोर. तुळस आहे आणि तुळशी शेजारी खूप सारी झाडं आहे. इथे एक गुलाबाचं प्लांट आहे आणि दारात झाडं असल्यावर खूप छान वाटतं, त्यांना फुलं पण येतात आमच्या घरी. हे खूप बहरलेलं आपलं याचं झाड आहे, ते शेवंतीसारखे दुसरे फुलं येतात, त्याचं नाव सांगता नाही येणार सध्या. आणि या झाला समोरचा एरिया. आता इकडची समोरची बाजू आहे बाहेरची, जी एवढी मोकळी आहे. आणि किचनची खिडकी आहे. हे बघा गुलाबाची रोपं, ज्यांचे मी फांदे खोसले होते त्यांना पण आता कळ्या लागलेल्या आहे आणि खूप सुंदर दिसतं हे. हे झाडं भिंतीच्या कडेला आहे आणि समोरून हे दुसरं एक गुलाबाचं छोटीशी फांदी मी लावली होती, ती पण फुटलेली आहे. आणि हे मोगरा, हे गोकर्ण, हे आपलं ते कृष्णकमळ, हे असे झाडं खूप सारे झाडं आहे. समोर गेट आहे, तिथे गेट समोर एक हिरवं झाड आहे मस्त कुंद्याचं. हे बाहेरून येतानाचं गेट आहे. आणि पुढे आणि हे बाहेरचा रस्ता, बाहेरची साईड आहे जिकडं पारिजातकाचे वगैरे झाडं आहे. हा समोरून रोड जातो जो महादेव मंदिराकडे जातो. आणि इथं भांडे धुण्याला थोडीशी जागा आहे. हे भांडे धुणे मी इथं ठेवले. आणि ह्या पाठीमागचा एरिया आहे, म्हणजे घराच्या तिन्ही बाजूनी पूर्ण मोकळं आहे. आणि हे इथून जिना आहे आणि इथून वरती जाण्यासाठी गेट आणि.